नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी छोटू गुटले, तालुका जिल्हा नाशिक. आज आपण नाशिकमध्ये अ, गिरणार मनोली येथे मनोली गावात आलेलो आहे. अ, मकरंद भाऊ विधातेंकडं त्यांचा तीन वर्षाचा प्लॉट झालेला आहे. पिंक तैवान व्हरायटी आहे. तो बऱ्यापैकी मी एक वर्ष झालं आहे त्यांच्याकडे व्हिजिटला येत असतोय. तर आपण त्यांच्याशी अ, दोन शब्द बोलूया, त्यांचं काय अडचणी, काय अनुभव आलेत. तर त्यांची खूप प्रॅक्टिस आहे आणि कामकाज पण चांगलं आहे एकदम. म्हणजे इथल्या एरियामध्ये प्रगतशील शेतकरी आहेत. आपण त्यांच्यासोबत दोन शब्द बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार सर.
तर सर सांगा शेतकऱ्यांना दोन शब्द, म्हणजे कसं काम काय?
आमच्याकडं गुटले साहेब अ, दर मंडे टू मंडे व्हिजिट करतात. त्यातल्या त्यात आमच्याकडं त्यांच्या मार्ग मार्गदर्शनानुसार आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं नेमेटोडचं एक पण झाड नाही आहे.
ओके.
तीन वर्षाचा प्लॉट आहे.
आणि आता हे फोम पिशवी लावून किती दिवस झालेले आहे सर?
याला महिना झाला आहे. आता याचे दोन हार्वेस्टिंग झालेले आहे प्लॉटचे.
दोन दोन फ्लॅश झालेले आहे का?
हो.
बरं, आता किती फोम बसले सर? किती अं, किती?
याच्यामध्ये जेव्हा आपण लास्ट टाइम भेटलो तेव्हा बत्तीस फोम लाग बत्तीस बॅग लागले होते सहा हजार फोमचं.
सहा हजार फोमचा बोध असेल.
हो. त्यानंतर आम्ही आता शेवटचा तीन दिवसापूर्वी एक राऊंड मारला तेव्हा तीन बॅग लागलेले आम्हाला फोमचं.
म्हणजे पस्तीस छत्तीस बोधला.
पस्तीस पस्तीस बोध लागलेले आम्हाला.
ओके. आणि कसं म्हणजे तुम्हाला वाटतं की शेतकऱ्यांसाठी पे पेरू पिकात कसे तुमचे अनुभव राहिले तीन वर्षाचे? काय अडी अडचणी, कसं म्हणजे खूप खर्च होतो का नाही, कसं?
नाही, असं ख खर्चाचा विषय नाही, आपल्या कामकाजावर आहे. आपण कितपत काम केलं पाहिजे काय नाही.
ओके. आणि बाकी तुमचं निमॅटोडला वगैरे किती महिन्यातून आपले?
निमॅटोडला आम्ही किटाझिन आणि त्यानंतर आपल्या कंपनीचं निमॅटोशिल्ड हे आम्ही दर दोन महिन्यात सोडत राहतो. एकदा प्लॉट छाटल्यानंतर, एकदा फ्लावरिंग नंतर आपल्या पेरूचं सात साडेसहा सात महिन्याचं रोटेशन राहतं, हार्वेस्टिंगला येतो छाटल्यानंतर माल.
ओके.
त्यानुसार आपण तीन चार टप्प्यामध्ये त्याला किटाझिन आणि आपलं नेमॅटोशिल्ड देतो ड्रिपने. एक एक लिटर नेमॅटोशिल्ड आणि पाचशे एम एल किटाझिन देतो आपण त्याला. त्याच्याबरोबर रूट मॅक्स पण देतो मुळी डेव्हलप होण्यासाठी.
आणि मधून मग तुम्ही कीटकनाशक, बुरशीनाशक
ते आपले चालू राहतं कीटकनाशक, बुरशीनाशक वगैरे.
आणि सेटिंग वगैरे तर खूपच अं, एकदम म्हणजे खूप छान झालेली आहे. म्हणजे असं जाणवतं की झाडावरती भरपूर म्हणजे पन्नास किलोपर्यंत माल उतरायला पाहिजे.
हो, आहे तीस एक किलोपर्यंत माल आहे आपल्या झाडाला.
ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank.